याच्यापासून मुरघास बनतो उत्तम क्वालिटीचा. तर याची माहिती या ठिकाणी आपण घेऊ.
ठीक आहे.
यामध्ये आपण आता एक याचं वैशिष्ट्य पहिल्यांदा जाणून घेऊ, त्याच्यानंतर काही जर शंका असतील तर ते आपण दूर करू.
हो, चालेल.
या हा ब्राकाईचा स्टेम आहे, ताट आहे.
हं,
तर याचे वैशिष्ट्य असे आहे की याची उंची साधारण सहा फुटापर्यंत उंची आहे. या व्हरायटीचं वैशिष्ट्य सहा ते सातच फूट उंची असते, पण या सात फूट उंचीत आपलं चांगलं उत्पन्न कसं निघावं निघतं ते समजून घेऊ. पहिल्यांदा आपण ताटाची जाडी बघू. या ठिकाणी एक ते दीड इंचाचं ताटाचं ताटाची जाडी आहे. आणि दुसरं सांगायचं वैशिष्ट्य झालं, याचा बायोमास, या दोन पानांमध्ये असलेलं अंतर बघू शकतो आपण. या दोन पानांमध्ये असलेलं अंतर अगदी सहा इंच, सहा सहा इंचावरती याला पान आहे. साधारण याला एक दोन तीन चार पाच सहा सात, सात पानं या सात फुटाच्या उंचीमध्ये, सहा ते सात फुटाच्या उंचीमध्ये आपल्याला आहेत. याचा स्टेम जाड आहे, याची उंची चांगली आहे. याचं कारण असं की बऱ्याच भागांमध्ये हार्वेस्टरच्या सहाय्याने मुरघास केला जातो.
हं, हं.
क्षेत्र जास्त असतं, लेबरचा प्रॉब्लेम असतो आणि लेबरची कॉस्टिंग, उत्पादन कॉस्टिंग कमी करण्यासाठी, खर्च कमी करण्यासाठी हार्वेस्टिंगच्या सहाय्याने मुरघास केला जातो. तर हार्वेस्टर ज्यावेळेस आपण वापरतो तर त्यावेळेस ते जो प्लॉट आहे तो पडलेला नसावा, एकदम एकसारख्या उंचीचा असावा, तळापासून त्याची एकसारखी कटिंग व्हावी. त्यासाठी हा कमी उंचीचा जर असला तर पडत नाही. आणि याची दुसरं कारण म्हणजे याला जी कणसाला दाणे भरणारी याची स्टेज वेळोवेळी आपल्याला चेक करता यावी, यासाठी हा सहा ते सात फूट उंचीचा गरजेचा असेल.
सर, एक प्रश्न होता.
बोला.
आता मक्याऐवजी तुम्हाला काय म्हणजे हे ह्याच्यामध्ये काय हेच का करायचं ब्राकाय सोरगम मक्याऐवजी असं म्हणणं आहे तुमचं?
आता पहिलं पहिली गोष्ट म्हणजे मक्यामध्ये हाय आपल्याला मिळतं काय हे समजून घ्या.
हां.
मक्याचं मुरघासाचं उत्पन्न किती मिळतं एकरी तुम्ही सांगा?
साधारण सतरा ते अठरा टनाच्या दरम्यान जातं संकरित वाणाचं.
सतरा अठरा, आपण वीस टन धरू.
हो.
तुम्ही चांगल्या क्वालिटीची जरी मका लावली तर वीस टन, सप जास्तीत जास्त वीस टन मका निघते.
बर. हां.
म्हणजे <clears throat> एका गुंठ्यामध्ये अर्धा पाचशे किलो.
हो.
यात आपलं भागतं का? एक एकर क्षेत्रामध्ये आपण तीन महिने साडेतीन महिने मुरघासासाठी साडेतीन महिने लागतात, एकशे दहा दिवस एकशे पंधरा दिवस. तर या साडेतीन महिन्याच्या कालावधीमध्ये आपलं वीस टन चारा मक्याचा निघतो. याच्यात आपलं भागतं का? नाही भागत.
नाही.
एक एकरमध्ये आपल्याला कमीत कमी तीस ते पस्तीस टन हा मुरघासाचा चारा निघणं गरजेचं आहे. तेव्हा आपला त्या क्षेत्राचा म्हणजे पिकाचा उत्पादन खर्च कमी होईल आणि जास्त चारा आपल्याला निघेल. तर ब्राकाईचं वैशिष्ट्यच ते, याच्या ताटाला वजन आहे, दोन ते अडीच किलोचं ताट आहे, पानांची संख्या आणि ताटाची जाडी, म्हणजे याच्यापासून जे कुट्टी केल्यानंतर मटेरियल मिळणार आहे आपल्याला ते सगळ्यात जास्त मिळणार आहे, वजन मिळ वजनदार मिळणार आहे.
हं, हं.
गायींना आपण चारा खाऊ घालतो तो कसा, गाय तिच्या वजनाच्या कॅपॅसिटीनुसार चारा खाऊ घालतो, तिच्या वजनाच्या दहा टक्के चारा हा आपण हिरवा खाऊ घालतो.
बरोबर. दहा टक्के हो. हो.
मग पौष्टिक चारा पाहिजे हिरव्यामध्ये, आणि मक्याची कुट्टीचं वजन तेवढं भरत नाही. तिचा जरी कडबा निघाला, तुम्ही जर बॅग भरली सहाशे साडेसहाशे किलोच्या वर बॅग भरत नाही.
हं, हं. बरोबर.
तीच जर तुम्ही ब्रॅकाईची जर बॅग भरली तर साधारण आठशे नऊशे किलोची बॅग भरेल.
हं, हं. अजून एक प्रश्न होता.
हां,
आता ह्याचं ड्युरेशन काय आहे? किती दिवसाला हार्वेस्ट करायचं आहे पहिली?
आता याचं ड्युरेशन असं आहे की साधारण नव्वद ते पंच्याण्णव नव्वद दिवसापर्यंत हा सायलेजला तयार होतो.
तयार.
पण याचं दुसरं वैशिष्ट्य, काही भागामध्ये किंवा काही वातावरणामध्ये किंवा काही जमिनीच्या बदलामुळं एक पाच सात दिवस इकडे तिकडे होऊ शकतात.
ठीक आहे. हां.
ते कसं चेक करायचं आपण, ही जी दाणे येतात याला, आता ही फ्लावरिंगच्या नंतरची स्टेज आहे, तर याचे दाणे ज्यावेळेस चिकात येतील, चिकाच्या पुढल्या डफ स्टेज म्हणतो आपण त्याला, चिकाची जी पुढली स्टेज आहे त्या स्टेजला आपण याचा सायलेज केला पाहिजे, जेणेकरून याची सर्व दाणे आपली मुरघासात येतील आणि ताट ताटातला जो मॉइश्चर आहे एकदम व्यवस्थित मेंटेन राहील.
हं, हं. हां, हां. हां. हो. हो. हं. हो.
याच्यामध्ये प्रोटीनची मात्रा चांगली राहील आणि शुगर लेवल पण खूप चांगली चांगली राहील.
ठीक.
आणि दुसरं वैशिष्ट्य, याचा मुरघास करत असताना फक्त आणि फक्त कल्चरचा वापर करायचा, गूळ मीठ अशा कुठलाही याचा वापर करायचा नाही, जेणेकरून कल्चर वापरल्यानंतर तुमचा मुरघास कमी दिवसात आणि जास्त कालावधीपर्यंत अगदी चांगला राहतो, याच्यात बुरशी पण येणार नाही.
ठीक. ठीक आहे. ओके. मुरघास केल्याच्या नंतर किती दिवसानंतर स्टार्ट करायचंय खाऊ घालण्यासाठी जनावरांना?
आता मुरघासाची कन्सेप्ट, बॅग भरल्यानंतर पंचेचाळीस दिवस तिची जी फर्मेंटेशनची प्रोसेस आहे, म्हणजे जो मुरघास मुरतो थोडक्यात, तर ती पंचेचाळीस दिवसात रेडी होतो.
ठीक. हो. हं.
आणि तुम्ही स-, जर समजा कल्चर वापरलं तर साधारण पस्तीस ते चाळीस दिवसात तो लवकर, म्हणजे तीन दहा हा लवकर होते आणि त्यावेळेस आपण त्याला मुरघास योग्यरित्या गायींना खाऊ घालू शकतो.
हं, हं. किण्वीकरणाची प्रोसेस लवकर होते थोडक्यात. हो. ठीक. आणि प्रत्येक दिवशी किती प्रमाणापर्यंत खाऊ घालू शकता आपण गाईला?
आता जसा हा विषय आहे की मगाशी जर आपण म्हणलो एका गायीच्या वजनाच्या दहा टक्के हिरवा चारा, तर हिरव्या चाऱ्यामध्ये मुरघास हा हिरव्या चाऱ्यातच मुरतो.
हं. हो. हां, हां. हो, हो.
मग याची मात्रा तुम्ही तुमच्याकडे बाकीचा जो अवेलेबल चारा आहे त्यानुसार, मग अगदी तुम्ही हा वीस वीस किलोपर्यंत पंधरा ते वीस किलो गाईला खाऊ घातला तरी चालतो.
हं. हं.
त्याबरोबर तुमचा तीन टक्के हा वाळलेला चारा असला पाहिजे आणि बाकीचा तुमचा दहा टक्के हा हिरवा चारा असला पाहिजे. या दोन्हींचं मिक्स करून जर तुम्ही गायींना खाऊ घातलं तर गायीची जी प-, पचन क्षमता आहे आणि जी प्रोसेस आहे ती एकदम व्यवस्थित होते.
हं. हं, हं. ठीक.
हां, अजून काही शंका?
चालेल सर. बाकी अजून कोणते वाहन आहेत आपले कंपनीचे चारा विभागातले?
आता याच्यानंतर आपण येऊ स्वीट गोड चारा. आपली जी कन्सेप्ट आहे गोड चारा, ही खंडमिश्री आपली स्वीटकॉर्न गोड मका आहे चाऱ्यातली खंडमिश्री स्पेशली ॲडव्हान्टाने स्वीटकॉर्न पहिली कंपनी अशी आहे की जिनं स्वीटकॉर्न चाऱ्यामध्ये डेव्हलप केलेली.
ठीक. हां, हां. हं, हं. हं. हं, हं.
त्याचं कारण असं आहे की ह्या दिवसामध्ये, ह्या उन्हाळ्याच्या काळा कालावधीमध्ये गायींना टेम्परेचरमध्ये जास्त एनर्जीची गरज पडते आणि काही गायी ज्या वीस पंचवीस लिटरच्या पुढे दूध देतात त्यांना रोजच्या आहारातून एनर्जी देणं गरजेचं असतं.
हो.
तर ती एनर्जी आपली ह्या ही स्वीटकॉर्न भागून काढते. अगदी तुमच्या रोजच्या आहारामध्ये पाच ते दहा किलो जरी खाऊ घातले गायींना तरी तुमची गाई व्यवस्थित मेंटेन राहते, कारण ग्लुकोज पण मिळतं,
हं, हं. हं.
हं.
शुगर पण मिळते आणि पौष्टिक चारा, कणसं दोन दोन तीन तीन कणसं चाऱ्यात येतात चिकातली, आणि चाऱ्याबरोबर ताटात पण तेवढीच एनर्जी, तेवढीच गोडपणा हा आहे.
हं.
म्हणून तेवढा पौष्टिक चारा तुमच्या बाकीच्या चाऱ्याची पण गुणवत्ता सुधारेल आणि तुमच्या गाईची तब्येत आणि एनर्जी टिकून राहण्यासाठी मदत करेल. आणि ह्या टेम्परेचरमध्ये गायींचं शरीर थंड राहील.
हं, हं.
खरं सांगायचं म्हणजे
चालेल. एकरी किती लागतं बियाणं?
आता खंडमिश्रीचं बियाण्याचं प्रमाण आहे एकरी तीन ते चार किलो. तीन ते चार किलो आपण सोईंग जर केलं हातानं तर एक एकर क्षेत्र पुष्कळ होतं.
हं, हं.
एक किलोचं पॅकिंग येतं, साधारण एक हजार रुपये ते अकराशे रुपये किलोची पॅकिंग आहे.
हं, हं.
आणि एक एक एकरी तुम्हाला चार ते चार हजार रुपयापर्यंत, चार हजार चारशेपर्यंत तुम्हाला एकरी बियाण्याचा खर्च येतो. पण याचं ज्यूस आणि वजन चांगलं असल्यामुळे हा सत्तावीस अठ्ठावीस टन याचा चारा आपला गायींना मिळतो.
हं, हं. हं, हं. अ, मुरघास वगैरे करू शकतो का आपण याचा?
याचा मुरघास आपण तसे रेग्युलर स्वीटकॉर्नचा मुरघास सांगत नाही, पण आपल्या काही भागामध्ये नगरच्या उत्तर नगर भागामध्ये बरेचसे शेतकरी जे स्वीटकॉर्नचा मुरघास करतात, तर ते इतर स्वीटकॉर्नचा करायचा, तर ते कसं करायचं, कंसाकडून मार्केटला विकतात.
हं, हं, हं. हं. हं.
पण आता आपला जी खंडमिश्री आली तर हिचा जो चिकाच्या पुढली स्टेज आहे, जसं डब स्टेज म्हणतो आपण, त्या स्टेजला हिचा जर मॉइश्चर म्हणजे पाणी जर लवकर तोडलं तर पान ताटातला मॉइश्चर कमी झाला की व्यवस्थित क्वालिटीचा मुरघास शेतकऱ्यांनी केलेला आहे आणि अनुभवी शेतकरी आहे आपल्याकडे.
बरं. हं, हं. हो. हं.
आणि सर्रास उत्तर नगर भागामध्ये या खंडमिश्रीचा मुरघास होऊ लागलेला आहे. आता
अ, किती क्वांटिटी पर्यंत द्यायचं जनावरांना मुरघास असं काही यांचा?
गाईला जसं मला सांगितलं मका आहे, प्रोटीन आहे, त्यानुसार आपण वीस किलोपर्यंत तिला हा चारा खाऊ घालू शकतो, काही प्रॉब्लेम नाही.
मगाशी सांगितल्याप्रमाणेच. हां. ठीक.
तुमच्या काही इतर चारे नसले तर तुम्ही अगदी पंचवीस किलोपर्यंत जरी त्याला नेलं, तीस किलो नेलं तरी काही प्रॉब्लेम नाही.
हं. अ, ठीक.
याच्यापासून पचायला काही त्रास होणार नाही.
स- अ, तुमच्या मते हिरवा चारा देणं योग्य आहे खंडमिश्री का म- मुरघास करून देणे?
पहिली गोष्ट, सगळ्यात स्वस्त आणि क्वालिटी चारा हिरवा चारा मिळतो आपल्याला, सगळ्यात कमी कॉस्टिंगमध्ये हिरवा चारा, अगदी दोन रुपये किलो आपल्याला हिरवा चारा मिळतो.
हो. कमी कॉस्टिंग, बरोबर. बरोबर. हो.
पहिला आमचा पहिला रेफरन्स आहे, तुम्ही हिरवाच चारा गायींना द्या.
बरं.
आणि काही भागामध्ये उन्हाळ्यामध्ये पाणी नसतं, चारा अवेलेबिलिटी नसते, तर त्या चाऱ्याच्या कमतरता भासू नये हिरव्या चाऱ्याची, म्हणून आपली लोक मुरघास करून त्याचं स्टोअर करतात आणि उन्हाळ्यात आणि पावसाळ्याच्या तोंडावरती त्याचा वापर करतात.
हं, हं. हं, हं. हं, हं.
पण आता हल्लीकडल्या काळात काय होऊ राहिले की लेबर कमतरता आणि रोजचा चारा काढणे हा थोडा शेतकऱ्यांमधला आलेला आळसपणा किंवा मोठ्या गायी जास्त गायी तर रोजचा चारा काढून आणणं शक्य होत नाही, तर मग तिथं मुरघास शंभर टक्के वापरला जातो.
हं, हं. हो. नाही.
आता
तुमच्या मते हिरवं दिलं तर प्रॉफिटेबल असेल अजून.
बेस्ट शंभर टक्के प्रॉफिटेबल राहील हिरवा.
ओके. अजून काय वैशिष्ट्य, विशेष वैशिष्ट्य काय आहे त्याची खंडमिश्रीचे?
खंडमिश्रीची जसं सांगितलं साडेआठ साडेआठ फूट उंची आहे आणि सग सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य अगदी कमी कालावधीत म्हणजे पंच्याहत्तर ते ऐंशी दिवसात तुमची चिकातली मका म्हणजे चिकातली दाणे असलेली मका रेडी खायला मिळते.
हं, हं. हं, हं. हं, हं.
तसं इतर इतर वाहनांच्या हो इतर वाहनाला लागतात एकशे दहा दिवस आणि इथं आपली येतात पंच्याहत्तर ते ऐंशी दिवस, अगदी वीस ते पंचवीस दिवस आरली आपला हा चारा गायींना रेडी अवेलेबल होतो.
म्हणजे इतर वाणांपेक्षा लवकर येतं हा वाण. ठीक आहे. हं, हं, हं. बरं. हं, हं. ठीक आहे, ठीक आहे. चालतंय.
अजून फर्टिलायझर वगैरे काही डोस सेपरेट द्यायची गरज आहे का इतर वाणांपेक्षा?
आता फर्टिलायझरमध्ये फर्टिलायझरमध्ये जर विचार केला तर आपल्याकडे हल्लीच्या काळात काय होतं, चारा म्हणला की निकृष्ट जमीन निवडणे आणि सगळ्यात हलकी ट्रीटमेंट देणे, आला तसा आला मग तो गायींना खाऊ घातला.
हं. हं. बरोबर आहे. <chuckles> म्हणजे अजून शेतकऱ्यांनी त्या दृष्टिकोनातून, उत्पन्नाच्या दृष्टिकोनातून अ, जमिनीची निवड नाही केलेली.
हा लक्षात घालत नाही. अगदी काही बोटावर मोजणारे शेतकरी पशुपालक असे आहे की ते प्रॉपर नियोजन करतात, पण चाऱ्याला सर्व गोष्टींची गरज असे आहे.
बरोबर. हं. हं, हं.
मायक्रोन्यूटनची पण गरज असते, पोटॅशची पण गरज असते. खालून फर्टिलायझर डोस पेरणीच्या वेळेस तुम्ही डी ए पीचा सुपरफॉस्फेटचा वापर केला पाहिजे.
हां, हां.
त्याच्यानंतर तुम्ही नत्रयुक्त खतं चोवीस चोवीस असेल, दहा सव्वीस असेल, युरिया असेल आपला, याचा वापर केला पाहिजे.
हं, हं, हं.
आणि त्यानंतर ताटाची साईज कणीस पोचण्यासाठी पोटॅशचाही वापर केला पाहिजे.
हं, हं. हं, हं.
त्याबरोबर अगदी पाच ते दहा किलो मायक्रोन्यूटन तुम्ही एकरी दिलं तर तुमचा एकदम उत्कृष्ट क्वालिटीचा आणि कमी कालावधीत चांगला चारा तयार होतो.
हं, हं, हं. हं, हं, हं. पाण्याचे टप्पे वगैरे किती दिवसाच्या अंतराने द्यायचंय?
आता पाण्याच्या टेम्प उन्हाळ्याच्या कालावधीमध्ये तुम्हाला दहा बारा दिवसात दहा दिवसाच्या आत पाणी, दहा दिवसादरम्यान पाणी लागेल.
म- हो हो. ठीक.
आणि हिवाळ्यामध्ये तुम्हाला अगदी पंधरा ते अठरा दिवसाच्या दरम्यान पाणी लागतं.
चालेल.
आणि पावसाळ्यामध्ये तर पावसामुळे तुम्हाला नव्वद टक्के पा वरून पाणी द्याय, आपल्याला स्पेशल पाणी द्यायची गरज पडत नाही.
नाही.
अगदी सुरुवातीला एखादं मध्ये एखादं, एक दोन पाण्यामध्ये पावसाळ्यात मका निघून येते, तसा तर पाऊस होतच असतो.
चालेल. ठीक. हं, हं. बाकी पुढचं वाण कोणतं आहे अजून?
बाकी यानंतर जर सांगायचं जर झालं, आता हे झालं उन्हाळ्यामध्ये ब्रॅक बाराही बाराही महिने लागवड करू शकतो याची आपण.
हं, हं. आ, ह्याची सर ह्याची लागवड आपण बारामाही करू शकतो का खंड मिश्रीची? आणि ब्राकाय स्वर्गोची?
ब्राकाईची पण आपण बाराही महिने लागवड करू शकतो.
ठीक, हां.
फक्त थंडीमध्ये सर्व चारे कमी वाढतात, तसा आपले ब्राकाई हा थोडा उंचीला एक दीड फुटानं कमी राहील, पण इतर दिवसात भरपूर राहील.
बर. ठीक ठीक. चाल ओके.
त्यानंतर जसं थंडीचा विचार केला आपण तर थ सगळ्यात अडचण महत्त्वाची काय होती माहिती का, की थंडीमध्ये आपल्याकडे चाऱ्याचं शॉर्टेज तयार होतं.
हां हां हां. हं.
तर ते का होतं, आपली जी पारंपरिक चारे आहे, मका असेल, लु लुसन घास असेल, किंवा आपली काय बरेचसे लोक नेपियर लावतात, अगदी तो चाऱ्यात निकृष्ट आहे तरीसुद्धा.
बरोबर. हं, हं, हं. बरोबर आहे.
पण यांचं होतं काय, तीन तीन चार चार महिन्यातून एक एकच कापणी येते. मग मधल्या दोन तीन महिने दोन महिने आपल्या चाऱ्याचं शॉर्टेजच तयार होतं आणि सगळ्यात महाग हिरवा चारा तेव्हा तयार होतो थंडीमध्ये.
बरोबर. हं. बरोबर.
तर ह्या थंडीतल्या चाऱ्याचं आपण आपल्याकडे Advanta स्पेशली एकमेव असा वाण आहे मक्खन ग्रास नावाचा, जो रायग्रास सेगमेंटमध्ये येतो.
हं, हं. हां, हां. बर.
इथं आपण बघू शकतो अगदी लव्हाळ्यासारखा लुसलुशीत चमकदार असा हा मक्खन ग्रासचा प्लॉट आहे.
हो.
याचं वैशिष्ट्य सांगायचं जर झालं तर हा रायग्रास सेगमेंटमधला चारा आहे.
हं, हं. हं, हं.
याची लागवड आपण ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये जर केली तर साधारण मार्च ते एप्रिल पर्यंत जोपर्यंत आपल्या टेम्परेचर पस्तीस अडतीस डिग्रीच्या वर जात नाही तोपर्यंत याच्या दर महिन्याला कापणी येते.
हं. हं, हं.
पण याच्या पाच ते सहा कापण्या होत्या, पण याच्या कापण्या कशा घ्याव्या हे महत्त्वाचं आहे.
किती कापण्या होत्या ते साधारण? हं, हं. हं.
आता याची जर समजा ऑक्टोबरमध्ये आपण लागवड केली, लागवड केली, पाणी दिलं, पाणी दिल्यानंतर चाळीस ते पंचेचाळीस दिवसाच्या दरम्यान जी स्टेज असेल एक किंवा दोन फूट पहिली, तर ते पिकाचं पहिलं जावळ आहे.
बर. हं, हं. हां. हं, हं. हं.
ते आपण याची याची हाईट जर सांगायचं जर झालं तर साधारण आपण या ठिकाणी बघू शकतो
आता सध्या हाईट किती आहे सर? मध्ये दा मध्ये दाखवू शकता का तुम्ही मला मध्ये?
पाहू शकता ही हाईट तीन फूट आहे, तीन फूट आहे, तीन
अ, किती आहे आता हाईट? साधारण दोन फुटा, दोन तीन फुटाच्या दरम्यान आहे. हो, तीन फुटी. हां हां हां
तीन फुटाची हाईट आहे. फक्त होतं काय, हा लुसलुशीत असल्यामुळे पडतो, लूज असल्यामुळे जेवढा लूज चारा, लुसलुशीत चारा तेवढा गायींना पचायला अगदी सोपा जातो.
हां. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तर हा लुसलुशीत असल्यामुळे पडतो, जोपर्यंत जेव्हा आपण कटिंग करून त्याला मोजतो तेव्हा त्याची उंची तीन फूट भरते.
हां.
तर याचं सांगायचं वैशिष्ट्य काय आहे, पहिल्या तीस ते चाळीस दिवसामध्ये याचं जावळ कापणं गरजेचं असतं. जसं आपण लुसण घास वगैरे जावळ काढतो तसं याचं जावळ काढणं गरजेचं असतं.
कसं? हम्म, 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 हम्म.
कापणी करत असताना कापणी करत असताना साधारण चार ते पाच बोट इंच म्हणजे पाच इंचापर्यंत याची वर्ण जर कापणी केली तर याचा मेन जो आहे स्टेम त्याच्यामधूनच याचे कोंब वर निघतो, तोच वाढतो.
वरचा वरचा भाग तेवढा कट करायचा असतो का त्याचा? हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. फुटवे येतात ते.
अगदी रात्रीतून दोन दोन इंच याची वाढ होते.
सर, एका फुटव्याला डबल फुटवे येतात का दुसऱ्या टाइमला अजून?
भरपूर फुटवे येतात, भरपूर.
हां हां.
आता इथं आपण लागवड केलेली बेडवरती, इतर ठिकाणी आपण ब्रॉडकास्ट केलं करतो, पेरणीही करू शकतो, साळीसारखं बी येतं बारीक बडीशेपसारखं.
हम्म, हम्म, हम्म. पेरणी करू शकतो का आपण? बर. हम्म, हम्म.
आणि इतर इतर ठिकाणी आपण लुसण घासासारखे टाकून राळतो, तिथं पण चांगलं उत्पन्न आपल्याला मिळतं.
हम्म, हम्म.
याच याचं सांगायचं वैशिष्ट्य काय झालं, सांगायचं वैशिष्ट्य असं आहे की याची आपल्या लुसण घासापेक्षा तीन पट उत्पन्न जास्त आहे.
हम्म. हम्म, हम्म.
एका कापणीला हा पंधरा टनापर्यंत एकरी आपल्याला मिळतो आणि तीस दिवसामध्ये.
अरे बापरे. म्हणजे मक्याच्या, हा हा हा.
आणि पहिल्या कापणीनंतर सुद्धा कुठलं फक्त अर्ली पाणी जर दिलं, याला गारवा जर टिकून धरला आणि जेवढी जास्त थंडी वाढेल तेवढे जास्त लवकर याची कापणी होते, पंचवीस ते तीस दिवसात.
हम्म, हम्म. हम्म. ह्याच्यावर अ, अ, अजून एक प्रश्न, अ, कीटकनाशक वगैरे काय ह्याच्यावरती?
हा एकमेव असा वाण आहे की याला कुठल्याही फवारीची गरज नाही, अजिबात नाही.
अरे वा.
याला मावा पडणार नाही, याला तुडतुड्या नाही, याला तुमची गोगलगाई खा गोगलगाई खात नाही, याला बुरशीनाशकची पण गरज नाही.
काही बुरशीनाशक वगैरे? बुरशी वगैरे. अरे वा.
याला फक्त नायट्रोजन नत्रयुक्त पे फर्टिलायझरची गरज आहे.
वा वा.
दर कापणीला तुम्ही एकरी पाच दहा किलो युरिया जर टाकला किंवा पाण्यातून सोडला तर तुमचा हा चारा प्रति कापणी प्रति कापणीला पंधरा टन निघतो अगदी तीस दिवसामध्ये.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, असं. प्रोटीनचं प्रमाण वगैरे ह्याच्यात काय विशेष?
याच्यामध्ये प्रोटीन आहे साधारण नऊ ते दहा टक्के, समजून घ्या तुम्ही, नऊ ते दहा टक्के प्रोटीन आहे याच्यामध्ये.
हा.
आणि हा
आपल्या रेग्युलर मक्यामध्ये किती असतं तरी सर?
रेग्युलर मक्यामध्ये सहा ते सात टक्क्याच्या वर नसतं सर.
ठीक. हा हा.
आणि आपण याला मक्याबरोबर कंपॅरिझन नाही करत आहे, आपण याला करतो लुसन बरोबर कंपॅरिझन.
हो हो बरोबर.
आपला जो महाराष्ट्रामध्ये लुसन सगळ्यात जास्त चालतो आणि त्याचा एक प्रॉब्लेम आहे, पावसाळ्यामध्ये लुसन टिकत नाही.
हम्म. हो. हम्म, हम्म.
आणि तुमचा हे लुसन घास वर्षभरात जेवढा चारा देईल तेवढा हा सहा महिन्यात तुम्हाला पाच ते सहा कापण्यामध्ये चारा देऊन जाईल.
आणि एका गाईस किती देव क्वांटिटीमध्ये द्यायचं असतं दररोज?
आता हा याचं सांगायचं हिरव्या चारा आहे, तुम्ही अगदी तीस किलोही गाईला खाऊ घाला, काहीही प्रॉब्लेम नाही.
हो.
कितीही कवळा खाऊ घाला, तुमची गाई बुळकडणार नाही, तुमची गाई पातळ हागणार नाही.
हम्म, हम्म. हो.
एक एकदम लुसलुशीत आणि अगदी सहज रवंत होणारा चारा आहे गाईंना, अगदी सहज पचणारा.
अरे वा.
आणि गाई अगदी आवडीनं खातात, कुट्टीत टाकायची गरज नाही.
बरं.
अगर बिगर डाळीच्या वेळेनं सुद्धा हा चारा कापला जातो, एवढा लुसलुशीत चारा आहे.
हम्म, हम्म. एकरी किती लागतं बियाणं?
आता एकरी याचं प्रमाण आहे सहा ते सात किलोच्या दरम्यान बियाणं लागतं.
आणि कधी अ, वर्षभर करू शकतो का काही ह्याच्या?
नाही नाही नाही, फक्त आपण ऑक्टोबर नोव्हेंबरच्या दरम्यान याची लागवड करू शकतो आणि थंडीमध्ये, आणि जो थंडीचा कालावधी मार्चपर्यंतचा, तर यामध्ये आपण दर महिन्याला याची कापणी घेऊ शकतो.
हा हा. थंडीच्या कालावधीमध्ये, बर. हा. हम्म, हम्म.
सर, उन्हाळ्यामध्ये असे पाच ते सहा कापणीचे कोणते वाहन आहेत का?
उन्हाळ्यामध्ये आपला एकच वाण आहे बाजरी सेगमेंटमध्ये, जो फेब्रुवारीला आपण लागवड करतो, न्यूट्रीफीड आणि न्यूट्रीफास्ट असे बाजरी सेगमेंट.
हम्म. त्या प्लॉट बद्दल सांगू शकता का थोडं माहिती?
हो, शंभर टक्के सांगू शकतो.
चला, त्या प्लॉटवर बघू चला.
हो, मगाशी सांगितल्याप्रमाणे उन्हाळ्यामध्ये आपला पाच ते सहा कापण्यांचा वाण आहे.
हम्म, हम्म.
अगदी सहापेक्षाही जास्त कापण्या होतात. हा न्यूट्रीफीड आहे, बाजरी चाऱ्या सेगमेंटमधला चाऱ्यातला वाण आहे. अगदी उन्हाळ्यामध्ये इतर चाऱ्यांची आपली वाढीची असेल किंवा मग चाऱ्यामधनं गायींना चांगलं पाणी, चांगला रस मिळावा, तर त्यासाठी हा आपला न्यूट्रीफीड बाजरीचा वाण आहे. याची लागवड प्रामुख्याने आपण फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यापासून सुरुवात करतो. अगदी उन्हाळा जोपर्यंत आहे तोपर्यंत आपण याची लागवड करू शकतो.
हम्म, हम्म.
याचं सांगायचं वैशिष्ट्य झालं तर बाजरीसारखं बी आहे, बाजरीच्या दाण्यासारखं. याला उताराला कुठला प्रॉब्लेम नाही आणि याला <clears throat> आळीचा याचा बाजरी सेगमेंटमध्ये असल्यामुळे कीटकनाशकाची अजिबात गरज नाही याला.
हम्म, हम्म. कीटकनाशक वगैरे. हम्म, हम्म.
याला फक्त फर्टिलायझरची गरज आहे. जशी मगाशी सांगितल्याप्रमाणे नत्रयुक्त युरियाचा चोवीस चोवीसचा अठरा अठरा असेल, दहा सव्वीस असेल, असं यासारखे खतं जर याला वापरली तर अगदी चाळीस दिवसात याची जी स्टेज असेल त्या स्टेजला पहिली कापणी केली पाहिजे.
हम्म. हम्म, हम्म.
त्याच्यानंतर पुढील चाळीस पंचेचाळीस दिवसात हा कापायला येतो. याचं सांगायचं वैशिष्ट्य झालं तर बाजरीमध्ये तुरा येण्याच्या आधी जर याची आपण वे वेळेत कापणी केली तर जे न्यूट्रिशन आहे म्हणजे प्रोटीन आहे तर ते तुरा यायच्या स्टेजच्या आधी अगदी कितीही कवळा तुम्ही गायींना खाऊ घातला तरी तुमच्या गायींना पचनाला कुठलाही त्रास होणार नाही.
हम्म, हम्म.
असा हा बाजरीतला पाच ते सहा कापण्या येणारा वाण आहे जो चाळीस दिवसात कापायला येतो.
हम्म, हम्म.
दर चाळीस दिवसानंतर याची कापणी होईल आणि जोपर्यंत उन्हाळा आहे अगदी काही पावसाळ्याच्या तोंडा सुरुवातीचे पाऊस होईपर्यंत सुद्धा हा टिकतो.
हम्म, हम्म.
तर आम काही उत्तर म्हणजे नगरच्या उत्तर भागामध्ये जर गेलं तर आठ आठ नऊ नऊ कापण्या म्हणजे संगमनेर असेल, अकोले असेल, ह्या भागामध्ये याच्या आठ आठ ते नऊ नऊ कापण्या घेतल्या जातात सर्रास. याची
आणि किती दिवसाच्या अंतराने पहिली कापणी करायची?
पहिली कापणी चाळीस पंचेचाळीस दिवसात तुमची जी स्टेज असेल त्या स्टेजला याची कापणी केली पाहिजे तुरा यायच्या आतमध्ये.
हम्म.
फक्त याचं वैशिष्ट्य आहे, कापणी करत असताना जमिनीपासून सहा इंच वरून हा कापायचा आहे.
हम्म, हम्म.
त्याच्या एका ता कापलेल्या ताटामधनंच कोंब वरती येतात आणि त्याची वाढ होत असते, म्हणून जमिनीपासून सहा इंच वरून काप.
म्हणजे दुसऱ्या कापणीला एक्स्ट्रा फूट वगैरे होतं का अजून जास्तीचं?
पहिल्या कापणी पहिल्या लागवडीपासूनच याला फुटवे तुम्हाला दिसतात. अगदी तीन तीन चार चार बिया तुम्ही याच्या टोकन केल्या किंवा पेरणी केली तर पहिल्या कापणीपासूनच याला पाच ते सहा सहा फुटवे निघतात.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. का आपण रेग्युलर पेरणी केलं तरी चालतं का हा?
रेग्युलर पेरणी केली तरी सुद्धा चालते. याचं प्रमाण एकरी चा तीन चार ते पाच किलो बियाणं तुम्हाला एकरी गरजेचं असतं.
हम्म, हम्म.
जर टोकन केली तर चार किलोमध्येच तुमचं एकरी टोकन होऊन जाईल.
हा. ठीक ठीक आहे, चालतंय. ह्याच्यात काय प्रोटीनचं प्रमाण वगैरे?
याच्यामध्ये सगळ्यात हाय प्रोटीन आहे. याच्यामध्ये बारा ते सोळा पर्सेंटपर्यंत प्रोटीन आहे.
पण सांगायचं वैशिष्ट्य काय आहे की तुरा यायच्या आत, बाजरीला तुरा यायच्या आत जर आपण याच्या कापण्या केल्या तर याची नंतरच्याही कापण्या होतात, प्लस त्या असलेल्या चारामध्ये जी प्रोटीन आहे, जी न्यूट्रिशन आहे ते आपल्याला एकदम आहे तशी मिळतात.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म.
पण जर तुम्ही तुरा येऊन दिला आणि त्याची वाढ होऊन दिली, मग तो नंतर फुटव्यालाही त्रास देतो आणि तुरा आल्यानंतर त्याच्यातले न्यूट्रिशन कमी व्हायला सुरुवात होतात.
हम्म हम्म.
म्हणजे कवळा अगदी चार ते पाच फूट पाच फूट उंचीतच कापणी करायची, तुमच्या सहा ते सात कापण्या होऊन जातील, काही प्रॉब्लेम नाही.
हम्म हम्म.
आणि याला कुठलाही कीड वगैरे रोग पडत नाही. म्हणजे केमिकल विरहित चारा हा आपला बाजरीमध्ये आपल्या गायींना मिळतो ऑर्गॅनिकमध्ये.
थोडक्यात हो, ऑर्गॅनिक मध्ये चालतो हा, ऑर्गॅनिक गोठ्यावाल्यामध्ये.
हो हो, असा हा सुंदर चारा आहे.
चालतंय. चालते सर, धन्यवाद.